दूरदृष्टी ऑप्टिकल्स मध्ये मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व डोळे तपासणी शिबिर संपन्न. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. लोणंद शहरामध्ये चोवीस ऑगस्ट रोजी सकाळी पुणे सातारा रोडवरील शास्त्री चौकातील दूरदृष्टी ऑप्टिकल्समध्ये श्रीमती कमला मेहता धर्मदाय नेत्र रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व डोळे तपासण्या शिबिर संपन्न झाले. भर पावसामध्ये रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. दूरदृष्टी ऑप्टिकल्स खंडाळा तालुक्यामध्ये गोरगरीब जनतेचे श्रद्धास्थान निर्माण झाले आहे. त्यामुळे लोकप्रियता वाढत आहे. प्रत्येक महिन्याच्या चौथ्या शनिवारी तालुक्यातील गोरगरीब जनतेने नाव नोंदणी करून दूरदृष्टी ऑप्टिकलचे मालक अक्षय दळवी यांच्या दुकानात नाव नोंदणी करावी असे आवाहन श्रीमती कमला मेहता धर्मदाय ट्रस्ट शिरवळ यांनी केले आहे. मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद.
को- कोणत्या गोळ्या नाही खात ना तू? ऑपरेशन वगैरे, बीपी शुगर नाही ना? ह्या डोळ्याला काही दोन्ही डोळ्याला? ह्या डोळ्याला. कधीपासून?
महिना दोन महिना.
महिने दोन महिने. समोर बघ. समोर समोर एका जागेवर बघत राहा तिथे. डोळे हलवू नको आता. डॉक्टर गणेश आवारी आहे. मी कमला मेहता हॉस्पिटलतर्फे आम्ही इथे अ, दूरदृष्टी या ऑप्टिकल्समध्ये कॅम्प्स ऑर्गनाईज केलेला आहे. तर एवढ्या या प्रचंड अशा पावसाच्या परिस्थितीत सुद्धा आज या ऑप्टिकल्समध्ये पेशंटची भरपूर अशी अ, गर्दी तयार झाली गर्दी झालेली आहे आणि पेशंट स्वतःहून येत आहेत. भरपूर प्रमाणात आमच्याकडे कॅटरॅक्टचे पेशंट आणि भरपूर प्रमाणात चष्म्याचे किंवा डोळ्यांचे काय काय निरनिराळे आजार होत आहेत. तर या कॅम्पमार्फत आम्ही त्यांना अ, त्यांचा त्यांचा इला उपचार त्यांच्या फ्री करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि तरी या ऑप्टिकल्स, दूरदृष्टी या ऑप्टिकल्समध्ये अ, येऊन सगळ्यांनी या कॅम्पचा लाभ घेत आहेत. आणि अ, आपल्याकडे दूरदृष्टी ऑप्टिकल्स अक्षय काय नाव मला अक्षय दळवी यांचे दूरदृष्टी ऑप्टिकल्स या ठिकाणी द आठवड्याच्या दर महिन्याच्या दर शनिवारी आपल्याकडे नेहमीच कॅम्प होत असतात आणि आपल्याकडे त्या इथून जे पेशंट आपण नेण्या आणण्याची व्यवस्था सुद्धा आपल्याकडे मुफ्त असते आणि आपल्याकडे मुफ्त ऑपरेशन पण केले जात असतात कॅटरॅक्टचे. तसेच आपल्याकडे पेशंटना चष्मा वगैरे देणे, तसेच जुने रिपोर्ट काही असेल तर त्याच्यानुसार सुद्धा आपल्याकडे ऑपरेशन देत अस ऑपरेशन केल्या जात असतात. आपल्याकडे या दूरदृष्टी या ऑप्टिकल्समध्ये प्र- लोकांनी प्रचंड असा प्रतिसाद देऊन लोकांनी स्वतःचे अ, आजार दूर करण्यासाठी अ, या कॅम्पला भरभरून असा प्रतिसाद द्यावा ही विनंती करतो.